नमस्कार सर्वांना, मी मोहिनी तुमचं स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. पहा, आज आपण पाहणार आहोत आई तुळजाभवानीला मांसाहाराचा नैवेद्य का दाखवतात. तर पहा, तुळजापूरची तुळजाभवानी ही महाराष्ट्रातील नाईंटी पर्सेंट म्हणजेच खूप साऱ्या असंख्य कुटुंबांची कुलस्वामिनी आहे. धाराशिवमधील तुळजापूरमध्ये वसलेल्या तुळजाभवानीच्या मंदिराला लाखो भाविक दरवर्षी भेट देत असतात. पहा, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे देखील तुळजाभवानी मातेचे खूप मोठे भक्त होते. प्रत्येक युद्ध लढाईला जाण्यापूर्वी ते तुळजापूर येथे जाऊन महाराज आई भवानीचा देवीचा आशीर्वाद घेत असे. माता तुळजाभवानीने छत्रपती शिवाजी महाराजांना एक भव्य तलवार बहाल केली होती, दिली होती, जिच्या जोरावर त्यांनी अगणित युद्ध जिंकले आणि हिंदवी स्वराज्याची प्राथ निर्मिती केली होती. पहा, अशा या तुळजाभवानी देवीबाबत आणखी एक गोष्ट सांगितली जाते, ती म्हणजे तुळजापूरच्या तुळजाभवानीला मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो. पण तुळजाभवानीला मांसाहाराचा नैवेद्य का दाखवतात? तुळजाभवानीला हा नैवेद्य दाखवला जातो का? तुळजाभवानी मातेचा इतिहास नक्की काय आहे? तर तुळजाभवानी ही कृतयुगात अनुभूतीसाठी, त्रेतायुगात प्रभू श्रीरामांसाठी, द्वापारयुगामध्ये धर्मराज युधिष्ठिरसाठी आणि कलयुगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आशीर्वादरूपी ठरलेली आहे. देवीबाबत अशी एक आख्यायिका सांगितली जाते की कर्माद ऋषींच्या निधनानंतर त्यांची पत्नी अनुभूती ही सती जाणार होती. पण पहा, आपल्या मुलांसाठी तिने निर्णय बदलला. एक दिवस ती नदीच्या काठी तपश्चर्या करत बसली होती, पण त्यावेळी तिथे कपूर नावाचा राक्षस तिच्याकडे वाईट दृष्टीने नजरेने पाहत होता. या राक्षसापासून वाचवा म्हणून अनुभूतीने आदिमायेची प्रार्थना केली. हिच्या संरक्षणासाठी आदिमाया तिथे प्रकट झाली. पहा, तिथे जगदंबा देवीने आप राक्षस यांच्यामध्ये युद्ध झाले आणि आदिमायेने राक्षसाचा वध केला. आदिमायेने आपले रक्षण केले म्हणून तपस्वी अनु अनुभूतीने देवीला देवी पार्वतीवर राहण्याची विनंती केली आणि त्यांच्या या विनंती ऐकून देवीने होकार दिला. ही तिला त्यानंतर देवींच्या अनुभूतीचा विनंतीनुसार यमुना चलरूप बालाघाट या पर्वतावर अखंड वास्तव केला. याच बालघाटावर डोंगराच्या वरच्या यमुना चल या डोंगरावरती तिथे मंदिर बांधण्यात आले, जे तुळजापुरामध्ये आहे. पहा, तुळजाभवानीच्या मंदिराचा इतिहास काय आहे ते आपण पाहूयात. पहा, अगदी शंकराचार्यांनी मा मातेची मूर्ती श्रीयंत्रावरती उभी केल्याचं सांगितलं जातं. मंदिरात पहा गर्भगृह, सभामंडप, गोमुख, कलोळ, तिथे होमकुंड इत्यादी मंदिर परिसरामध्ये अवशेष रूपामध्ये आहेत. हे मंदिर तेराव्या शतकात बांधलेलं गेलं असावं असं सांगितलं जातं. देवीचे मंदिर हे हेमाडपंथी पद्धतीचे असून त्याच्यावरती कोरीव कामही करण्यात आलेले आहे. मातेची मंदिरातील मूर्ती ही काळ्या पाषाणाची आहे. मूर्ती वैशिष्ट्य म्हणजे ही मूर्ती स्वयंभू आहे. तीन फुटाची उंचीची आहे. देवीच्या पाठीवरती पहा वानाचा भात भाता आहे. पहा, आणि देवीच्या मुखावर उजव्या आणि डाव्या अंगाला चंद्र आणि सूर्य आहेत. पहा, देवीचा उजवा पाय हा मह महिषासूर राक्षसावरती आहे, तर डावा पाय हा डावा पाय हा मध्ये महिषासूर राक्षसाचं मस्तक आहे. मार्कंड ऋषी आणि सिंह हे देवीच्या उजव्या बाजूला आहेत, तर कर्मठ ऋषीची पत्नी अनुमती ही देवीच्या डाव्या बाजूला आहे, पाहायला आपल्याला मिळते. देवीच्या मूर्तीची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवीची मूर्ती एकाच ठिकाणी ठेवली गेलेली नाहीये. म्हणजे देवीची मूर्ती कोणत्याही ठिकाणी ठेव ठेवता येत येते आणि कोणत्याही दिशेने ठेवता येते. त्यामुळे या मूर्तीला चलमूर्ती असे म्हणतात. देवीची मूर्ती वर्षानुवर्ष तीन वेळा मंदिरातून बाहेर काढली जाते, कारण वर्षातले तीन दिवस अत्यंत विशेष मानले जातात आणि देवीला प्रदक्षिणा करण्यासाठी मंदिराच्या बाहेर नेलं जातं आणि या प्रसंगी मातेची मूर्ती मंदिराभोवती फिरवली जाते. याशिवाय तुळजाभवानी मातेचे नगर हे माहेरघर आहे, तर तुळजापूर हे तिचे सासर आहे असे समजण्यात येते. यामागचा मुख्य कारण दसऱ्याच्या दिवशी मूर्ती मूर्ती ही नगरहून आणलेल्या पालखीतून सीमोल्लंघन करत आणि तिथून आणलेल्या नवीन पलंगावर पाच दिवस निद्रा घेत जवळजवळ पाचशे वर्षांची परंपरा लाभलेल्या या सासर माहेरच्या नात्याची नाळ आजही तुटलेली नाही, हे महत्त्वाचे आहे. देवीला नैवेद्य कशाचा महत्त्वाचा भाग तो म्हणजे देवीला नैवेद्याचा कोणत्याही देवदेवतांबाबत त्यांचे पूर्ण पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवण्याची परंपरा आपल्याकडे आहे. त्याच परंपरेनुसार पूजा झाल्यानंतर तुळजाभवानी आईला नैवेद्य दाखवला जातो. पहाटे महंतांकडून देवीची पूजा केली जाते आणि त्यांच्यानंतर देवी भक्तांना वंश वंशजांकडून भाजी भाकरीचा नैवेद्य जो आहे तो दाखवला जातो. करवीर संस्थेकडून आणलेल्या दूध खिरीचा नैवेद्यही दाखवला जातो. त्याचबरोबर अभिषेक, वस्त्र अलंकार मुख्य भुपे होतात आणि देवीला पुरणपोळी, गोड भात, पापड, कोशिंबीर, चटणी नैवेद्य पण दाखवला जातो. या सगळ्यांचा नैवेद्यानंतर आई तुळजाभवानीला पाणी पाजून पंचपा पानाच्या विड्याचा नैवेद्य दाखवला जातो. देवीला देवीला प्रथेप्रमाणे दही भाताचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. हे सगळे नैवेद्य दाखव दाखवल्यानंतर तुळजाभवानी मातेला मांसाहाराचा किंवा खारा नैवेद्य दाखवण्याची परंपरा आहे. पण देवीला मांसाहाराचा नैवेद्य कसा तर तर याची देखील एक कथा आहे. महिषासूर नावाचा राक्षस हा देवी देवतांना त्रास देत होता. तेव्हा सगळे देव देवी देवता एकत्र आले आणि त्यांनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे हे राक्षसांपासून वाचवण्याची विनंती केली. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांनी मिळून तेजाचा अतिप्रचंड अग्निसंपत निर्माण केला आणि याचा प्रचंड तेज तेजाच्या रूपाने तुळजाभवानी देवी साकार झाली. महिषासुराशी युद्ध करून जेव्हा दसऱ्याच्या दिवशी त्याचा वध होणार होता तेव्हा देवीला शरण आला, माझं गर्व हरण झालं असं म्हणून त्यांनी आपल्याला दोन इच्छा देवीसमोर मांडल्या. त्यातील पहिली इच्छा म्हणजे त्याचं नाव देवीच्या आधी घेतलं जावं आणि दुसरी इच्छा म्हणजे त्याला मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जावा. देवीने त्याच्या दोन्हीही इच्छा मान्य केल्या. म्हणून पहा, पहिल्या इच्छेनुसार प्रमाणे देवीचं नाव हे महिषासुरमर्दिनी असं घेतलं जातं. दुसऱ्या इच्छेप्रमाणे दसऱ्याला मांसाहाराचा नैवेद्य हा देवीच्या पायाशी असलेल्या महिषासुराला दाखवला जातो. हा नैवेद्य खालून वर असा दाखवला जातो, पण पूर्ण मुखाजवळ नेला जात नाही, हे लक्षात घ्या. त्या मांसाहाराचा नैवेद्य जो आहे हा देवीला नसून पायाशी असणाऱ्या महिषासूर नावाच्या राक्षसाला दाखवला जातो. देवीला फक्त शाकाहाराचाच नैवेद्य असतो, परंतु या दिवशी घरोघरी मांसाहाराचा नैवेद्य बनतो. याशिवाय आणखी एक मांसाहाराची कथा आहे, ती म्हणजे नवरात्रीनंतर भैरवनाथाला रम्य स्थान पाहण्यासाठी दंडकारण्यात देवीने पाठवलेले, तिथे आपल्यावर तो देवीने त्याला का पाठवले तेच विसरला आणि तेव्हा देवीने रागावून त्याला विचारलं, कशासाठी पाठवलं होतं आणि काय करत आहात? त्यावेळी देवीने आपले क्षमा मागितली. त्यावेळी देवाची त्याने क्षमा मागितली. पहा, मग देवी तिथे विराजमान झाली आणि तिच्या रक्षणासाठी अष्टभैरव तिच्यासमोर राहिले. तो दिवस दिवाळीचा होता, म्हणून दिवाळीचा नैवेद्य हा काळ भैरवनाथाला मांसाहाराचा नैवेद्यसुद्धा दाखवला जातो आणि देवीलाही तोच नैवेद्य असतो. आणि पहा, पाडव्याला पुरणपोळीचा नैवेद्य असतो. अशा प्रकारे तुळजाभवानी मातेच्या मांसाहाराचा नैवेद्य दाखवण्याची परंपरा प्रथा ही सुद्धा आहे. तुळजाभवानी देवीच्या उपासने शारदीय नवरात्रीत खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. या प्रसंगी देवीच्या मंदिरात मोठ्या उत्साहाचे आयोजन केले जाते. पहा, हा उत्सव जो मोठ्या भक्तिभावाने आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. पहा, अश्विन प्रतिपदेपासून ते सप्टेंबर ऑक्टोबर या शारदीय उत्सवाला सुरुवात होते. त्यामुळे पौराणिक कथेनुसार महिषासूर ते त्यासोबत नऊ दिवस चाललेले घनघोर युद्धानंतर नंतर दमलेल्या देवीने निद्रा घेण्यासाठी मंचकी जाते. नवरात्री संपताच दहाव्या दिवशी विजयदशमी सण दसरा असतो. त्यावेळेस श्री तुळजाभवानी मातेची मूर्ती ही मंदिराच्या परिसरामध्ये पिंपळाच्या पारावर आणून पालखीमध्ये ठेवून मंदिराला प्रदक्षिणा घालण्यात येते, प्रदक्षिणा करण्यात येते. भाविक तिथे हळदी कुंकाची उधळण श्री तुळजाभवानी देवीच्या पालखीवर करत असतात. पहा, हा उत्सव उत्सवामध्ये लाखो भाविक तिथे सहभागी होतात. पहा, छत्रपती शिवाजी महाराजांनी भवानी मातेच्या चरणी अर्पण केलेल्या सोन्याच्या पुतळ्याची माळ आजही देवीचे मुख्य अलंकारापैकी एक अलंकार आहे. श्री तुळजाभवानी मातेचा छबिना. छबिना म्हणजे श्री तुळजाभवानी मातेचा उत्सव मूर्ती एका चांदीच्या मेघडंबरीमध्ये व श्रीदेवीच्या अनेक वाहनांपैकी एका वाहनावर श्रीदेवीची चांदीची मूर्ती व पादुका ठेवून मंदिराभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करतात, त्याला छबिना असे म्हणतात. श्री तुळजाभवानी मातेचा छबिना प्रत्येक मंगळवारी पौर्णिमेच्या दिवशी एक दिवस आधी आणि पौर्णिमी पौर्णिमा या दिवशी आणि त्यानंतर एक दिवस अशा प्रकारे करण्यात येतो. अश्विन कोजागिरी पौर्णिमेच्या अगोदरच्या दिवशी छबिना हा दिवाळीच्या पाडव्याला पाडव्याच्या दिवशी काढण्यात येतो. पहा, फाल्गुन पौर्णिमेचा छबिना गुढीपाडव्याच्या दिवशी काढण्यात येतो. श्री तुळजाभवानी मातेच्या वर्षातील एकवीस दिवस निद्रकाळातील छबिना काढला काढला जात नाही. पहा, तुळजाभवानी माता हे जागृत देवस्थान असून या छबिना उत्सवामध्ये ज्या ज्या ठिकाणी छबिना उभा राहतो त्या ठिकाणी तुळजापूर क्षेत्राच्या बाजूतील सर्व गावांच्या शिवा हद्दी ज्या आहेत ते येतात. या शिवांवरती उभे राहून सर्व जगताचे रक्षणासाठी व कल्याणासाठी माता उभी राहते. पहा, तिथे उभे राहून सारे जग पाहते असे म्हटले जाते व जगाचे कल्याण करते, म्हणून छबिना उत्सव काढण्यात येतो. पहा, तुळजाभवानी मातेच्या मंदिरात प्रवेश करण्यासाठी दोन मोठे प्रवेशद्वारे आहेत. पहा, एका प्रवेशद्वारास द्वारास राजे शहाजी महाराज महाद्वार तर दुसऱ्या दरवाजाला राजमाता जी राजमाता जिजाऊ महाद्वार असे नाव देण्यात आलेले आहे. पहा, देवीच्या मंदिरात जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. पायऱ्या उतरून खाली गेल्यावर गोमुख तीर्थ आहे. तेथे दर्शनाला जाण्यापूर्वी भाविक स्नान करतात. पहा, तसेच हातपाय धुवून समोरच कल्लोळ आहे, तिथे तिथे तीर्थ आहे. देवीच्या स्नानासाठी तीन तीर्थ एकत्र आली आहेत. कल्लोळ तीर्थाचा बाबतीत सांगितले जाते, मंदिराच्या मुख्य द्वारापाशी उजव्या सोंडेचा सिद्धिविनायक आहे. तिथेच आदिशक्ती आदिमाय व अन्नपूर्णा देवीचे मंदिरही आहे. त्याचबरोबर आदिमाय आदिशक्ती पाठीमागेच मातंगी देवीचे मंदिर असून श्री दत्त मंदिर, यमाई देवी, जेजुरीचा खंडोबाचे मंदिरही आहे. पहा. चला तर मग आजची माहिती तुम्हाला आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.